AC कमी करा रे, थंडी वाजते इथं. ऊन आणि गरमीने तापलेल्या रेती बंदरावर उघड्या पायानं चालणारा एकला माणूस म्हणजे यो सल्तनते हिंदुस्थानचा बादशाह अकबर हल्या डुल्या पाटील. या असला पहिलं वाक्य जावराय सगळं गलून गेलं अंग. आणि ह्यो माझा शीश महल आहे. रोज संध्याकाळी बसून जवऱ्या माझ्याकडे सोऱ्याच्या बाटल्या जमल्या त्या सगळ्या फोडून मी ह्यो शीश महल तयार केलेला आहे. पण माझ्या या शीश महालात आज सलीम नाही, मानसेन कुठं हाय, राजपूत कुठं हाय, कुणीच कसं दरबारात नाही. अरे कोण हाय र तिकडं? कोण हाय यो रावस? जरा ती कोल्याची जाली बाजूला कर, मला मासली तरी कळू दे. कुठली मासली हाय? मासली नाही, ही असली हाय. कोण हायस? गांधारी? तुला बघून माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली. अरे हायस कोण तू?
अनारकली.
तुला भिंतीन गारली होती, तू बाहेर आलीस, ठीक आहे. अनारकली तू का आली आणि ते पण अशा वेली?
जिल्हे शिलाई.
शिलाई वर गेल्यामुळे जिल्हे दिसले वाटतं सगळे. वा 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 वा. तबकडी खाली करतोय जरा, नाहीतर जिल्हे शिलाईची ग्रामपंचायत होईल. जिल्हे शिलाई नाही ग, अग जिल्हे इलाही. ते इलाही माहिती आहे, इलाही माहिती आहे, त्या हिरकणी तिलाही माहिती आहे आणि सैलाही इलाही इलाही माहिती आहे. ते जिल्हे शिलाई नाही, ते जिल्हे इलाही आहे. तू शिलाई काय म्हणतस?
सगळं झालं तुमचं करून इलाई शिलाई.
होय तो, होय तो.
आपल्याला शिलाईच करावी लागणार आता, कारण आता फाटायची येळ आलेली आहे.
भल्ला क्यों? अनारकली जुबान को लगाम दो, हमारे शाही खुजाने की तौहीन मत करो. जुबान को लगाम.
मुंजे आपके साथ एक गुफ्तगू करनी थी. काय चाललंय तुमचं?
अगं नाही, ते गुफ्तगू शब्दात रिदम आहे ना, भारी वाटतं ते गुफ्त गुफ्त असं वाटतं ना, रिदम आहे त्याला. वाहवत गेलो, वाहवत गेलो.
दादूस, तुमच्या रिदममुळे मला अत्यंत करून दम लागला ना.
माझी चूक झाली. काम काय आहे ते सांगशील का आता जरा? कणाला आली ते सांगशील जरा सावकाश, आणि सुखात राहा, आनंदात राहा, पण थोडी लांब राहा. हा हा बोल.
दादूस, आता आपल्याला शिलाई शिवाय पर्याय नाही.
बरोबर, तुला शिलाईच दिसणार ग, तुला शिलाईच दिसणार, कारण माझ्या सलीम संगाती तुझा टाका भिडला. तो टाका भिडल्यावर तू त्याच्या संग रफू चक्कर जाईलीस, आमच्या घराण्याला उसवलंस आणि माझे पाय शिवलीस.
शिवणारच मिनी सलीम संगती लगीन केलंय.
हा ना,
मिनी तुमची सून हा.
अयो सगळा घोल त्या बिरबल मुलं झालेला आहे.
म्हणजे
मी बिरबलला बोललो, अरे आवरा चानस आहे, मना करू दे, मना जरा तिची तारीफ करू दे.
काय काय तारीफ?
अरे माझी सून आहे ती, मला गर्व आहे. मग असं काय बघितलंस माझ्याशिवाय त्या स्लम डॉग सलीम बाबा मध्ये?
स्लमडॉग बोलू नका. माझा सलीम लय रावस जाम भारी बोल.
होय तो
सलीम काय बोलत, जर युद्ध जिंकायचं असेल तर लपरी करून नाही, पेरमाने जिंकता येत.
त्या सलीमचा सोर. Come to the point and tell me what's your problem.
माफी असावी कोथिंबीर.
तुला कोथिंबीरचं कसं झोलाय, काय हिच्या डोक्यात असेल कोथिंबीर? या असला तुझ्या, अगं हे ते आलमगीर आहे, आलमगीर, त्याला कोथिंबीर म्हणतस. तिथं भटारखान्यातून इकडे आल्यावर मला कापायला घेतलंस कोथिंबीर. अगं आमच्या पदव्या आहेत त्या, जरा नीट घे, मान मरातब ठेव आमचा.
काय ते
बर कणाला आली असते आज सांगशील का? आमची इज्जत काढायचाच घेतलायस फार.
सांगत सांगत मी आंबटपणा
असला तू ना सगळीकडे गोंदून घे माझी जे काय नाव आहे ते. अगं आंबटपणा नाही ग, आलमपणा असं आहे ते, आलमपणा.
आलमपणा. चुकलं चुकलं माझ.
ते चुकू दे, पण कशाला आली ते सांगशाल जरा आता.
सांगत तर दादूस, आपल्या राज्यात इलेक्शन आली ह.
मग त्याचं मी कणाला टेन्शन घेऊ? इलेक्शन हा तर मला माहितीच आहे आणि मी जिंकणार आहे. मी फक्त अलाउन्स करायची वाट बघतोय.
अरे पण इलेक्शन बाहेर बघ, जनक शोभ.
काय उर्दू मध्ये बोलू नको, नीट मराठीत काय ते बोल.
मराठीतच बोलतो, जनक शोभ, जनक शोभ शोभ.
कसं जनक जनक हे असली वाक्य मला आणि अंशुमन विचारायला द्यायची नाही ती कधी. जनक चूक बाहेर काय आहे जरा मला एकदा सांगशील?
बाहेर जनता ह, ती जनता तुमच्यावर भराकली ह, चिरली ह, रुसली पण.
असला ही कुठली जनता आहे जी अशी रुसताव. मग रुसले तर मग मी काय करू?
मनवा.
नाही, जनता म्हणजे काय माझी बायको आहे, जोद्धा आहे, तिला मनवायला जाऊ मी काय गो माझी बाई जनता काय झालं काय तुला? जनता आहे ती बसेल नाही तर जाईल, आपल्याला करायचं आहे काय?
तुम्हाला ते जोद्धा सारखंच मनवावं लागणार आहे जनतेला.
पण का
का म्हणजे राज्यात कवरा खड्डा झालं.
आता खड्ड झालंच नाही, खड्ड केलं.
म्हणजे
झ असा असतो आणि क असा असतो. झ अर्धा काढा आणि क अर्धा काढा, झ क असं असतंय ते. झ क लोकांनी खड्ड झालं असं म्हणतात, पण खड्ड आम्ही केलं, मुद्दाम केलं.
का
रस्त्यावरून गाडी गेली आणि गाडी खड्ड्यांमधून गेली तर गाडी काय होणार? खराब होणार की नाही होणार? खड्ड्यांमधून मग माणसं गेली, माणसं खराब होणार की नाही होणार? मग मेकॅनिकचं काम कोण करणार?
हो ना.
मेकॅनिक, आणि त्याला पैसे मिळणार. म्हणजे गाडीचं काम मेकॅनिक करणार आणि बॉडीचं काम डॉक्टर करणार. पायापासून मणक्यापर्यंत सगळ्यांना खर्च करावी लागणार. ही माझ्या मणक्याची बात आहे, तू लक्षात ठेव. ही माझ्या मणक्याची बात आहे. ह्यो धंदा आहे, यो बिझनेस आहे. खड्ड आहेत म्हणून बिझनेस आहे, खड्ड नाही तर बिझनेस नाही.
कसला बिझनेस करताय तिकडं? जीडीपी पडलाय बघा.
मग जीडीपी पडलाय तर उचला त्याला, आपलाच समजून उचलायला नको त्याला.
दादू जीडीपी पडलाय म्हणजे आता तिजोरीत पैसे नाही राहिलं.
तिजोरीन पैसे राहतील कस? असलं मीच हात घातले हो तिजोरीत. तिजोरीत पैसे हात घातले काढले, हात घातले काढले, हात घातले काढले. खाली रिझर्व होता ते पण घेतले आणि काढले. परवा मी हात टाकला तर खालचा पत्रा लागला, मला माहितीये.
पत्र लागलं?
पत्राच कारण की असं मला विचारलं, पण सांगायची हिंमत नाही पण मला.
मग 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 नाही
असं आहे
नाही मग मी ते पिगी बँकचा मरक होतं ते काय केलंस तुम्ही?
ते पिगी बँकचं मरकं काढलं, त्यातले सगळे कॉईन काढले आणि मरक्यामध्ये सुकी मासली ठेवली आहे वालवायला आता. आणि मरक्यातले सगळे पैसे घेतले, कपडे शिवले गेलो फॉरेनला, कपडे शिवले गेलो फॉरेनला, कपडे शिवले गेलो फॉरेनला. आणि तिकडे एक बावडी होती, त्यावर उभं राहून फोटो पण काढला. हे बावडी राठोड या फोटो पण काढला. आपलं सगळं सेट आहे.
नाही, ही अशी सगळी फालतूगिरी करून राज्य नाही करता येत.
राज्य करता येता मना कुठं काय करायचंय? अरे आपल्याकडे सलीम हाय, बिरबल हाय, मानसिंग हाय, रजपूत हाय, जोधा हाय, तोरडमल हाय, तोडरमल हाय, सगळे तरुण तुर्क आहेत. ह्यो म्हातारा अर्क आहे आणि तोच त्याचा वर्क आहे.
वा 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 दादा वा.
ते आपल्यासाठी काम करतील. आपण येणार निवडून, मला फक्त अलाउन्स करायचं.
अलाउन्स आता मिनी काय करत ते ऐक. तुझा जो सलीम आहे ना तो तुझी गादी नाही चालवू शकत.
हा, माझ्या गादीला कुठं चाक आहे चालवायला?
अरे दादूस म्हणजे तो तुझ्या गादीवर नाही बसू शकत.
का
सलीमनी पक्ष बदलला. सलीम तुमच्या पक्षातून सोडून दुसऱ्या पक्षात गेला. बोल.
सलीम नामाकुल तुझं कुल शेकून करलं पाहिजेत ना मग कुल. अरे दादूस अंजूस पंजूस हे सगळं ऐकण्याआधी मला वर ढगान का नाही घेऊन गेलंस? हे असंच बोलतोय ना, तर खरंच नेशील ढगान. अरे सलीम, तुला तल हातावरच्या फोड्यासारखं जपला, त्याचे तू फल दिलंच मला. पण काय करणार, आपलंच रागात आहे, करणार काय, बसवावं लागणार त्याला गादीवर. आणि तसा पण सलीमचा काय उपयोग नव्हता.
को?
पोडियमच्या मागं भाषणाला उभं राहिलं की सुरक्यान पाय लटपटायचे त्याचे, त्याला काय जमणार आहे. पण आता आपला आहे म्हणल्यावर करणार काय, करावं लागणार. सलीम गेला तर गेला. सलीमला विचारतोय कोण, माझ्याकडे बिरबल हाय, बिरबल हाय माझ्याकडं.
बिरबल किती गैरसमज है दादूस तुझा.
काय झालं,
तुझा यो बिरबल बाहेर काय रंग उधळतोय ना तुला माहित नाही.
काय करतोय बिरबल?
काय करतोय तुझा बिरबल तुला सोडून गेला बोल दुसऱ्या पार्टीन, सलीमच्या पक्षान गेला बिरबल, पक्ष सोडला.
कुठं? बिरबलनं पण पक्ष सोडला. त्याच्या असला सलीम गेला, बिरबल गेला. बिरबल आलं, 25 वर्ष मी तुला माझ्या सुरख्याखाली ठेवला, सगळी प्रकरणं तुझी आत दाबून ठेवली आणि अचानक तू सोडून गेलास. पण काय हरकत नाही, सलीम गेला, बिरबल गेला, मला काय फरक नाही पडत.
काय फरक नाही पडत, तो जाणारच होता. कारण तुमच्या पक्षात तुम्ही भोंदू लोकांना मंत्री बनवलं तर मेंदू असलेली लोक पळूनच जाणार ना.
असला जाऊ दे, बिरबल पण जाऊ दे, पण माझ्याकडे तिसरी एक व्यक्ती आहे जी मांजी आहे, माझ्या कलेजाचा तुकडा जोधाबाई, जोधाबाई, जोधाबाई.
कोण कोण? त्या जोधाला आता बाय बाय करायची येल आली आता. हो, ती जोधाबाई ना तुमची मानसिंग बरोबर गेली आहे दुसऱ्या पक्षात तापन करायला.
ह्याच्या असला म्हणजे मानसिंग आणि जोधानं वेगळा पक्ष काढला काय?
हा, वेगळा पक्ष कारलाय आवरच नाही तर मानसिंगचा जोधाला फाटिंबा न जोधाचा सलीमला फाटिंबा.
कारू दे वेगळा पक्ष कारू दे, वेगळी आघाडी कारू दे, वेगळी युती करू दे, लोकांना युतीत काढू दे, कशातही काढू दे, आपल्याला टेन्शन नाही.
हा हा
कारण त्यांना कल्पना नाही आहे, नुसती आघाडी काढून राजकारण होत नाही, त्यासाठी कार्यकर्ता लागतो, ते फाटिंबा देतात. त्या मानसिंगला निरोप दे, 4 कार्यकर्ते जमवता जमवता हातभर फाटिंबा होईल, मग त्याला कळल काय असतं कार्यकर्ता. कार्यकर्ता असा सहज हातात येत नाही, त्याला आणावा लागतो, बसवावं लागतं समोर. आणि मी जरी म्हातारा झालेलो असलो तरी हल्ली तरुण कार्यकर्ते माझ्याच माग आहेत.
कसली तरुण कार्यकर्ते हाय काय, खावाला चिकन स्टार्टर न पिवाला 2 क्वार्टर दिले ना तर फुटतात यांचे कार्यकर्ते.
आहेत. जाऊ दे सलीमला, जाऊ दे बिरबलला, जाऊ दे मानसिंगला, जाऊ दे रजपूतला, जाऊ दे सगळ्यांना जाऊ दे, मग माझ्या मागं कोण उभं राहणार आहे? हे असलं मी एकटाच आहे.
नाही दादूस, मी है ना तुमच्या सोबत.
थांब, मी एकटाच पुरेसा आहे. अरे म्हातारा झालो म्हणून काय झालं? नाही, सगळ्यांना ईडीचे चटके दिले तर नाव लावणार नाही. अरे ईडी कुणाकडं पण असेल, पण काडी माझ्याकडं आहे ना. मी अनेक काड्या वर्षानुवर्ष वापरते ज्याची कल्पनाच नाही. एक काडी लावीन अशी मांडीला एकेकाच्या, सगळ्यांना कलल हे प्रकरण आपल्या मांडीशी येत आहे म्हणून.
अरे काय पण असलं तरी मी अजून हाय. पुढं गेल्यावर लोकच म्हणतील मला शेवटी काकानच खेळ मांडी येलाय.
काय नाही, पण तुम्ही आता एकटे नाही काय करू शकत.
का?
तुम्हाला माहित नाही आता आपला वॉर्ड महिला राखीव झालाय, त्याच्यामुळं मी उभं राहत.
तुला काय करतंय राजकारणातलं?
मला काय कळतं म्हणजे मिनी राजकारण चांगलं खेळू शकते बोल.
असं म्हणतीस? उभी राहणार म्हणतीस?
मिनी राहणार.
ह्यो चांगला गेम आहे. अनारकली यो सल्तनत हिंदुस्तानचा बादशाह अकबर हल्ल्या डुल्या पाटील तुझ्या मागं हाय. पण मला सांग, भाषणाला जेव्हा उभी राहशील तेव्हा बोलशाल काय?
भाषणाला ना मिनी सांगन, लोकांना तुम्ही म्हणा तुमच्या समस्या सांगा, मिनी त्या प्रामाणिकपणे सोडवायला तयार आहे.
अनारकली, राजकारण आणि प्रामाणिकपणा हातात हात घालून चालत नाही, अजिबात चालत.
म्हणजे
ज्या गादीवर मी बसताव ती गादी एकदम मऊ आहे, पण त्याच्या आत काट आहेत, काट. तुला काय माहित राजकारण करून अगं ही माझी फुल पॅन्ट होती, त्याचा सुरका झालेला आहे आता. असं राजकारण असतं. त्यामुळे मी तुला सांगतो, तू आपलं तुझ्या नादाला लाग, माझ्या नादाला लागू नको. मी काय तुला शीट देणार नाही,
तुम्ही म्हणा गादीवर बसवणार नाही.
मी बसवणार नाही,
तुम्ही म्हणा गादीवर नाही बसवणार.
मी नाही बसवणार गादीवर.
नाही बसवणार गादीवर तुम्ही म्हणा.
तू माझ्याकडनं फाटांतर करून घेतेस का? तुझं फिक्स होत नाहीये काय बोलायचं.
मी नाही तुम्हाला फुल अँड फायनल विचारतं, तुम्ही म्हणा गादीवर बसवणार ह की नाही?
No no chance, you can go out.
ह ठीक ह, मग मी चाललं माझ्या सलीमच्या पार्टीन.
अनारकली गेली, सलीम गेला, मानसिंग गेला, रजपूत गेला, बिलबर सुद्धा गेला. जाऊ दे, आघाडी स्थापन करू दे, काय करायचं ते करू दे, पण मशीन माझ्याकडेच आहे. कुठलं बी बटन दाबा, निवडून मीच येत आहे.